जत तालुक्यामध्ये पुन्हा एकदा पोस्टर युद्ध सुरू. जयंतराव पाटील यांचा आज जत दौरा होता. त्या दौऱ्याच्या निमित्ताने काल रात्रीच अज्ञातांनी एक डिजिटल जत येथील मुख्य कार्यालयात लावलेलं आहे. त्यावरती लिहिलं होतं की जयंतराव तेवढा ढापलेला आमचा साखर कारखाना परत द्या बरं का. जयंतराव, तुम्ही जतमध्ये आजपर्यंत काय विकास कामे केली, उलट सभासदांचा कष्टाचा कारखाना ढापला असे डिजिटल झळकले. त्यानंतर पोलिसांनी तातडीने हे डिजिटल काढून टाकण्यात आले. मात्र समाज माध्यमावरती सध्या हे डिजिटल फिरताना दिसत आहे. त्यामुळे गेल्या महिनाभरापासून जत तालुक्यामध्ये पोस्टरवार सुरू आहे. कालच जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी विकास कामाचे डिजिटल लावले होते. मात्र काही अज्ञातांनी ते डिजिटल फाडले होते. त्यानंतर भाजपने रास्ता रोको आंदोलन केले होते. त्यानंतर पुन्हा एकदा आज हे डिजिटल बघायला मिळालेले आहे. त्यामुळे सध्या जत शहर नगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या रणधुमाळीच्या निमित्ताने हा डिजिटल वार सध्या पाहायला मिळणार असून याची जोरदार चर्चा मात्र या निवडणुकीमध्ये रंगणार आहे. त्यामुळे एकंदरीत सांगली जिल्ह्यामध्ये ही चर्चा रंगणार आहे. आज माजी मंत्री जयंतराव पाटील यांचा उमदी येथील एक कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते उमदी येथे जत तालुक्यात दौऱ्यानिमित्त आलेले आहेत. त्यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने हे डिजिटल मात्र सध्या सर्वत्र चर्चेत आलेले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.